नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरामध्ये सॉक्स हा असतोच. मग तुम्ही या सॉक्समध्ये कधी कपड्याचा साबण ठेवून बघितला आहे का, किंवा त्यामुळे आपली कशी बचत होऊ शकते हे कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या उपयोगात येणाऱ्या भरपूर अशा महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी आज तुमच्यासोबत घेऊन आलेले आहे. पण त्याचबरोबर साबणामध्ये सॉक्स घातल्यानंतरचा काय फायदा होतोय ते सुद्धा आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, या ठिकाणी आपल्याला सॉक्समध्ये अशा प्रकारे साबण ठेवल्यानंतर काय आपला फायदा होतोय हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. पण त्या अगोदर महत्त्वाच्या ज्या टिप्स आहेत त्या आपण बघूया. तर बघा, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची पहिली टिप्स होते ती म्हणजे सुई धाग्यासाठी. तर बघा, अशा प्रकारे दोऱ्याचा रीळ हा प्रत्येकाच्याच घरामध्ये असतो, परंतु कधी कधी काय होतं की दोऱ्याचा जो पुढचा जो समोरील टोक आहे तो एकतर आपल्याला सापडत नाही आणि सापडला तर तो अशा प्रकारे दुसऱ्या दोऱ्यामध्ये देखील गुंडाळला जातो किंवा निघून देखील येतो, मग गुंता होतो दोऱ्याचा. तर असं होऊ नये. तर बघा, अशा प्रकारे दोन पद्धती म्हणजे दोन याचे जे नुकसान आहे ते होतात. एकतर आपल्याला हा जो दोरा आहे तो लवकर सापडत नाही, आपण भरपूर असं शोधत राहतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा दोरा कधी काय होतं की एखाद्या दुसऱ्या दोऱ्याला अडकून पूर्ण दोरा निघून जातो. तर असं होऊ नये यासाठी एक काम करायचं आहे. तर बघा, टिकली ही प्रत्येकाच्याच घरामध्ये असते. जो दोऱ्याचं टोक असतो बघा, सेंटर असतो, त्या ठिकाणी आपल्याला ही टिकली फक्त एक टिकली व्यवस्थित चिटकून द्यायची आहे. आणि बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला ज्या ठिकाणी तो दोरा आहे त्यावरती जर ही टिकली लावली तर नेक्स्ट टाईमला तुम्ही जेव्हा कधी दोरा वापरशाल त्यावेळेस तुम्हाला बघा अगदी हा दोरा जो आहे इझिली सापडेल देखील. फक्त आपल्याला टिकली घ्यायची काढायची आहे आणि लगेचच दोऱ्याचं जे टोक आहे ते सुद्धा आपल्याला सापडतं. आणि जेव्हा काम होईल तेव्हा पुन्हा हीच टिकली पुन्हा आहे अशीच लावायची आहे. खूप छान ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील नक्की करा. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे साबणाच्या पॅकेटसाठी. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये अंगाचा साबण हा आणला जातो आणि नेहमीच साबण संपत राहतो, त्यामुळे हे जे पॅकेट जे असतात ती सुद्धा आपल्या घरामध्ये कायम आणली जातात आणि कायम अशी पॅक पॅकेट जे आहे ते आपण टाकूनसुद्धा देत असतो. तसं अजिबात करायचं नाही. आज आपण या संपलेल्या साबणाच्या पॅकेटचा अतिशय सुंदर असा वापर करणार आहोत. तर बघा कसा, तर आपल्या सर्वांकडे सॉक्स हा असतोच, तर आपल्याला काय करायचं आहे, आता एखादा सॉक्स आपल्याला रोजच घालायचा असतो, तेव्हा ऑफिसमध्ये घालून जात असेल किंवा मग लहान मुलांचे जर तुमचे स्कूलचे मुलांचे जर सॉक्स असेल त्या सॉक्सलासुद्धा तुम्ही या पद्धतीचा वापर करू शकतात. कधी कधी काय होतं, रोज रोज घातलेले जे सॉक्स असतात कितीही धुतले तरी त्यातला जो बॅड स्मेल आहे तो लवकर निघत नाही आणि तो वाससुद्धा असा पूर्ण सॉक्समध्ये चिपकून राहतो, जो की आपण कितीही धुतला तरी निघत नाही. तर अशा सॉक्सला काय करायचं आहे बघा, हे जे जुनं पॅकेट असतं साबणाचं त्या पॅकेटमध्ये आपल्याला व्यवस्थित सॉक्सची जी घडी घालून व्यवस्थित ठेवायचं आहे. तुमच्याकडे दोन पॅकेट असेल तर दोघं सॉक्स तुम्ही यामध्ये ठेवू शकतात किंवा थोडा वेळ हा किंवा हा म्हणजे एक एक तासानंतर तुम्ही हा चेंजसुद्धा करू शकता. यामुळे जेवढा काही बॅड स्मेल असेल सॉक्सला लागलेला तो अगदी आरामात निघला जातो. आणि बघू शकतात साबणाच्या पॅकेटला खूप जास्त असा साबणाचा वास असतो जो की लवकर निघत देखील नाही. जर तुम्ही रात्रभर देखील अशा प्रकारे जर सॉक्स ठेवला तर नक्कीच तुमचा सॉक्स आहे बॅड स्मेल जो आहे तो निघून जाईल. त्यानंतर जी दुसरी आणि शेवटची महत्त्वाची टिप्स होते ती बघा या ठिकाणी अंग कपड्याच्या साबणासाठी. आता कोणीच असं नाही की जे कपडा कपडे धुण्यासाठी कपड्याचा साबण यूज करत नाही, आपल्या सर्वांकडे कपड्याचा साबण हा असतोच. आणि बघा आता पावसाळ्यामध्ये जास्त करून साबणाची अशा प्रकारे हालत होऊन जाते. त्यामुळे काय होतं की बघा आता एक जवळपास एका साबणीचा जेवढा साबण आहे तो वायासुद्धा जातो आणि तसंही कपड्याचे साबण सध्या खूप महाग होत चालले. तर बघा यासाठी आज आपण अतिशय सोपी ट्रिक्स वापरणार आहोत ज्यामुळे तुमचं साबणाचं नुकसान कधीच होणार नाही. आता दोन पद्धती मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे, तुम्हाला जी पद्धत वाटेल ती तुम्ही वापरू शकतात. आपल्याला घ्यायचं आहे या ठिकाणी सॉक्स. तुम्ही जुना कुठलाही घरामध्ये एखादा तुमच्या घरामध्ये सॉक्स असेल तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आणि बघा लहान मुलांचा घ्या, मोठ्यांचा घ्या, कुठलाही सॉक्स तुम्ही घेतला तरीही चालेल. सॉक्सचं बघा अगदी थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला अशा प्रकारे दोन पट्टे जे आहे त्या कट करून घ्यायच्या आहे. गोलाकारच आकारात अशा प्रकारे रबर बँड जसं असतं त्या पद्धतीने या सॉक्सला व्यवस्थित कट करायचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा मी या ठिकाणी जवळपास दोन अशा रबर बँड जे आहे ते कट करून घेतलेले आहे सॉक्सचे. आता आपल्याला बघा ज्या ठिकाणी आपण साबण ठेवतो ज्या बॉक्समध्ये तो बॉक्स घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि त्याला व्यवस्थित अशा पद्धतीने हे जे दोन आपण कट केलेले जे सॉक्सचा भाग आहे तो व्यवस्थित अशा लावून द्यायचा आहे. आता तुम्हाला वाटेल की याचा फायदा कसा होणार, तर बघा जी काही साबण आपण यूज करतो ती व्यवस्थित आपण पाण्यामध्येच ठेवल्या जाते आणि पावसाळ्यामध्ये ही साबण लवकर सुकल्या देखील जात नाही. तर अशा वेळेस तुम्ही जर ही ट्रिक वापरून जर साबण ठेवली तर बघा सर्व पाणी जे आहे खालच्या साईडने जातं आणि साबण खाली टच न झाल्यामुळे तिला व्यवस्थित हवा देखील लागते, लवकर देखील सुकते आणि यामुळे आपली भरपूर पैशांची बचत देखील होऊ शकते. कारण काय होतं की जेवढी साबण वाया जाते ती एकतर परत वापरताही येत नाही, कारण नेहमी आपण साबणीचा रोजच वापर करत असतो तेव्हा साबण ओली होते आणि त्यामुळे भरपूर साबण वाया देखील जाते. तर असं होऊ नये त्यासाठी खरंच खूप छान ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला अजिबात विसरू नका.
आता ठीक आहे, बऱ्याच जणांना असं हे करणं आवडत नाही, कारण खूप सगळ्या कमेंट येतात की असं करायला एवढा काही वेळ नसतो किंवा बाकीचे देखील कामं असतात. तर त्यांच्यासाठी सुद्धा एक वेगळं ऑप्शन मी घेऊन आलेले आहे. तुम्हाला जी पद्धत वाटेल ती तुम्ही वापरू शकतात. बघू शकतात मी हे ऑनलाईन प्रॉडक्ट घेतलेलं आहे, जे की खरंच खूप कमी किमतीमध्ये मला रिसीव झालेलं आहे. याचासुद्धा खूप छान फायदा आपल्याला होणार आहे. बघू शकतात क्वालिटी देखील खूप सुंदर आहे आणि मी या ठिकाणी कॉम्बो पॅक घेतलेला आहे दोन, कारण मला ते ऑफरमध्ये मिळालेलं आहे. शंभर रुपयामध्ये मला दोन मिळालेले आहे आणि जर मी एक घ्यायला गेली असती तर मला एकाचीच किंमत त्यांनी ऐंशी रुपये सांगितली होती, त्यापेक्षा मी दोन घेतले. म्हटलं दोन ठिकाणी आपण याचा वापर करू शकतो. तर बघा याचा वापर कसा करायचा ते आपण या ठिकाणी बघूया. व्यवस्थित याचा जो वरचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि आतमध्ये बघा एक स्प्रिंग दिलेली असते आणि अशा प्रकारे स्टँडसुद्धा दिलेलं असतं. यावरती आपण इझिली साबण ठेवू शकतो. जी पद्धत मी तुम्हाला सुरुवातीला दाखवली बघा सेम त्याच पद्धतीचं हे तयार होतं. फक्त आता आपल्याला यावरतून हे वरती रोलर दिलेला आहे तो सुद्धा वरती यावरती लावायचा आहे. याला वापरणं देखील खूप सोपं आहे, खूप कमी किमतीमध्ये मिळते. मला दोघंही जे कॉम्बो पॅक जे आहे ते मी घेतलेलं आहे शंभर रुपयामध्ये आणि तुम्हाला एक सिंगल जर घ्यायचं असेल तर ऐंशी रुपयाला मिळतं. त्यापेक्षा दोन घेतलेलं खूप चांगलं आहे, त्यामुळे तुम्ही दोनच घेतलेलं बेस्ट आहे. तसं मी तुम्हाला दोघांचीही लिंक देत आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही याला घेऊ शकतात. आणि बघा यामुळे हातसुद्धा खराब होत नाही, याला लावणंसुद्धा खूप सोपं आहे. फक्त हा कपड्यावरती व्यवस्थित याला जो रोलर आहे तो बघा असा घासायचा आहे आणि अगदी इझिली साबण आपली लागल्या जाते. साबण वाया देखील जा जात नाही आणि आपल्या साबा साबणाचे हात देखील आपले होत नाही, कारण बऱ्याच जणांना साबणाची सुद्धा ॲलर्जी असते, त्यांच्यासाठी खूप उपयोगाचे आहे. ट्राय करा. चला भेटूया नेक्स्ट.